नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, मी ना आता रानात चाललोय कारण मला मकवान घेऊन यायचंय. गिनीगोल तर आहे बरं का, आणि गुरांना गिनीगोल बी टाकलंय, पण मकवानच टाकलं नव्हतं. मी ना स्कूटी घेऊन आलोय बरं का, आणि मला इथलं मकवान काढायचंय. आणि मला किती एकच पेंडी काढायची फक्त, कारण गिनीगोल तर आणून ठेवलंय पप्पाने आधीच. परवा दिवशी पाऊस झालता ना, त्यामुळं आता रान लय वल्ले बरं का, म्हणजे इथं सगळं पाय घुसतं त्या रानामध्ये. माझी ना एक पेंडी काढून झाली बरं का, आता ही स्कूटीवर घेऊन जायची. चिखलाने ना सगळी चप्पल आणि पाय भरले ते बरं का. आता घरी जाऊन हे धुवा लागन, आणि त्यात सगळी पॅन्ट पण भरली, आताच घातली होती. आम्ही ना काल ही पाईप पेटवला होता बरं का, म्हणजे पाईप पकडवला होता आणि ह्यात बसवला होता. आणि आता विषय काय झालाय, ही पाईपच निघा नाही आता, त्यामुळं परत एकदा चूल पेटवायची आणि परत एकदा पाईप पकडवायचा आहे आणि हे पाईप काढायचा आहे, कारण गुरांखालचंही धुवायला लागतं ना, त्यासाठी पाईप लागतोय. इकडं मी पेटवलं आणि तिकडं तुम्ही झाडात बसलाय वय. इथं ना लय राडा ही झाला होता बरं का, मग इथलं सगळं झाडून घेतलंय आणि कचराही भरून टाकलाय. आता सध्याला ना बाहेरची सगळी कामं संपल्यात बरं का, आणि मला आता भूक लागली. जेवायला ना मटकीचा रस्सा केलाय आणि टोपल्यामध्ये काय आहे, टोपल्यामध्ये चपाती केली. माझं ना जेवणही झालंय बरं का, आता फक्त गुरांना खायला टाकायचं राहिलंय. इथं थोडं गिनेगोल आहे, पण गिनेगोल घेऊन यावं लागेल, कारण इथं किती बघितलं तर एकच पेंडी आहे. गुरांनी ना मरणाचा राडा केलाय बरं का, म्हणजे काय केलंय, सगळं शेण आहे का ना असं पुढच्या बाजूला टाकलंय आणि सगळं त्याच्यावर तुडवलंय. आत्ता ना ऊन एकदम कडक पडलंय बरं का, म्हणजे सकाळी एकदम पावसाचं वातावरण झालं होतं, पण आता सगळं ढगारही निघून गेलंय आणि सगळं आभाळही क्लिअर पण झालंय. आणि आता ना असल्या उन्हामध्ये मला वैरण काढायला जायची.
मला ना इथली वैरण काढायची बरं का, पण इथं प्रॉब्लेम काय आहे, हे सगळं गिनीगोल ना एकदम निबार झालंय. म्हणजे इथं सगळंच निबार गिनीगोल आहे. पलीकडची तिकडच्या साईडला आहे बरं का कवळं गिनीगोल, पण आज इकडची वैरण काढायची कारण तिकडं जरा जास्त चिखल आहे. इथं पण आहे चिखल थोडा थोडा आहे. मला ना गिनीगोलच काढू वाटा नाही, कारण गिनीगोलाला ना मरणाची कुस आहे. म्हणजे ह्याचं बुडकं आहेत का नाही, ह्याला आरपार येत ना कुस आहे, इथनं ते इथपर्यंत पूर्ण कुस आहे. आणि सगळ्या शर्टाला आणि अंगाला लागते माहिती आहे का, असं ठोका टाकाय गेला का नाही लगेच सगळ्या अंगाला लागते आणि त्याची मरणाची आगा होती माहिती आहे का. आणि मागच्या महिन्यात ना आम्हाला गिनीगोलच नव्हतं बरं का. म्हणजे काय झालं होतं, सगळं गिनीगोल तोडलं होतं, इकडची बी साईड तोडली होती, म्हणजे इथलं बी गिनीगोल तोडलं होतं आणि घराच्या पलीकडचं बी गिनीगोल तोडलं होतं. आणि मका पण नव्हती, कडवाळ पण नव्हतं, त्यामुळे गुरांना काय घालावं तेच कळत नव्हतं. मग अठराशे रुपये गुंठ्याने आम्हाला मकवान आणावं लागत होतं आणि ती बी इथनं चार पाच किलोमीटर जाऊन आणावं लागत होतं. आणि मग आता काय झालंय, आता सगळीकडे वैरण आली, म्हणजे इकडं पण वैरण आली, घराच्या पलीकडे पण वैरण आहे, मकवान पण आता पंधरा दिवसामध्ये येत आहे आणि रानात पण वैरण आहे. मग आता वैरणीचे तर काही कमी नाही आहे, फक्त आता काढायचं टेन्शन आहे. आता कोण काढन त्याचं टेन्शन आहे. किती पेंड्या काढायच्या गिनीगोलाच्या?
अरे इकडचं नको काढू, इकडचं काढ की, मग गाड्या टाकते.
अगं पण इकडचं चांगलं गिनीगोल आहे, निबार आहे एकदम.
काढ मग दोन चार पेंड्या काढ, मी आणून टाकते पटापटा. उद्या बी पुन्हा मला लय काम आहे.
माझी ना वैरण काढून झाली बरं का. अय मम्मी, वैरण काढून झाली माझी, चल की येताना एक तरकाट घेऊन ये तुला. दम लागतोय ना पेंडी उचलल्यावर,
लय दम लागतो यार दादा, वाईट रे शेतकऱ्याच्या बाईचा हाल आहे.
उचल. मग आमचं काय चांगलं हाल आहेत काय, म्हणजे बायचं मध्ये वाईट हाल आणि आमचं मध्ये चांगलं.
नाही रे, अरे तसं नाही रे, लय कष्ट रे शेतकऱ्याच्या बाईला. तिचा शेतकऱ्याचा निम्मा प्रपंच आहे ना त्याच्या घरच्या मालकिनीवरच अवलंबून असतो बरं का.
आणि गाड्यांचं
अरे गाड्यांना तर हाय तीच आहे ती कामं, लय कष्टाची कामं गाड्यांना ती, पण बायकांना पण नाही रे सुखाची कामं.
मग नाहीच की, कोणाला असतं सुखाचं काम. असं बंगल्यात राहायला जमतंय होय, मग सुखाचं असलं बंगल्यात राहायला जमतंय.
अरे बाबा रक्त वकून बंगला बांधलाय
कसली वराटती गाई.
खायासाठी.
आता किती खायला टाकावं तिला? दोन वेळा टाकलंय पप्पाने सकाळी घेण्यावर आणलेलं ते टाकलंय तिला.
ती ती असं सांगती की मी वरडली की जेवाय मिळतं, वरडली की जेवाय मिळतं, ती वरडत राहते.
<laughs> तुला बरं त्यांचीच भाषा समजते. ही जा ना अंगापेक्षा भोंगा मोठा असतो बरं का. ही ना हिची पोरगी बरं का, म्हणजे ही तिची आहे आणि ही पोरगी एवढा कालवा करते का नाही, म्हणजे नुसता कालवा. हिला किती खायला टाका, आता इथं एवढं खेळायला टाकलं का नाही तरी अर्ध्या तासाने ओरडायला चालू करणार. माझे ना बाहेरचे सगळी कामं संपल्यात बरं का, आणि मम्मीच्या धारा काढायला चालू झाल्यात. तिथं आमचं मांजर बघतंय वाट, कारण त्याला वाटतंय दूध पाजन कोणतरी. बोरचं बटन टाकाय, गोरण खायचं जायचं काय.
हा टाकी.
मम्मीची ना स्वामींची पूजा चालू झाली आणि जेवायला काय केलंय माहिती आहे का? जेवायला पुण्यचा भात केलाय. माझं ना जेवणही झाले बरं का. आता मला व्हिडिओला एडिट करायचं आहे फक्त, त्यानंतर माझं आजच्या दिवसाचं कामच संपलं. त्यामुळे आजचा ब्लॉग मी इथंच थांबवतोय. जर हे ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा की हे ब्लॉग तुम्हाला आवडला आहे का नाही. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.